साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. धर्मादाय आयुक्त तसेच नेवासा न्यायालयामध्ये जमिनीचा वाद न्यायप्रविष्ट असताना देखील नेवासा तहसीलदार, पोलीस आणि देवस्थानच्या विश्वस्तांनी जेसीबीच्या साह्यानं घर पाडलंय, तसेच उभं पीक नांगरून टाकल्याचा आरोप करत बहिरवाडी येथील रहिवाशी भीमराज शिंदे या शेतकऱ्यानं पंधरा ऑगस्ट रोजी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर आमरण उपोषण करण्याचा इशारा निवेदनाद्वारे दिला आहे.
मी भीमराज राधाकृष्ण शिंदे, राहणार बहिरवाडी, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर. मी बहिरवाडी ठिकाणी गेली चाळीस वर्षापासून नवनाथ देवस्थान ट्रस्ट यांच्या जमिनीमध्ये राहत आहे. तिथं राहत असून दिनांक सहा आठ दोन हजार चोवीस रोजी तहसीलदार साहेब आणि पोलीस निरीक्षक साहेब यांनी मला पूर्वसूचना किंवा नोटीस काही न देता डायरेक्ट तिथं अकरा साडे अकरा वाजता जाऊन माझं राहतं घर, कपाशी पीक, गिन्नी, ऊस पीक आणि मका पूर्ण विना जे विना नंबर जे सी बी आणून, ट्रॅक्टर आणून जे सी बीनं घर पाडलं. आणि घर पाडीत असताना माझा मुलगा किरण शिंदे हा तिथं गेला विरोध करायला, तर त्याला विरोध करायला गेला असताना त्याला धरलं दोन चार लोकांनी आणि त्याच्याविरुद्ध नेवासा पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केला. आणि असे असंही त्याने केलं का मला घरातली कुठलीही एक वस्तू, कागदपत्र, संसार आणि कपडा लागता पूर्ण माझं तिथं उद्ध्वस्त केलेलं आहे. त्यामुळं नेवासा तहसीलदार आणि नेवासा पोलीस निरीक्षक यांच्याविरुद्ध मा कडक कारवाई होऊन मला शासनाने न्याय द्यावा यासाठी मी दिनांक पंधरा आठ दोन हजार चोवीस रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणाला बसणार आहे. त्यामुळे त्यामुळे शासनाने माझी त्वरित दखल घेऊन संबंधितावर कायदेशीर गुन्हा दाखल करून मला न्याय मिळावा एवढी माझी विनंती आहे. याबाबतचे निवेदन मी जिल्हाधिकारी, तहसीलदार साहेब, पोलीस निरीक्षक आणि एस पी साहेब यांना पाठवलेलं आहे.
शंकर नाबदे, सी चोवीस तास, नेवासा.